माझी ची तयारी आहे पण मी नार्कोटेस्ट मध्ये क्लिअर निघालो तर तिनं परत कुठं तुमच्या पुढे यायचं नाही गप्प घरी बसून घ्यायचा जर त्यांनी टेस्ट केली तर मी सार्वजनिक जीवनात मी संध्यास घेतला पाहिजे आणि मला चॅलेंज एक्सेप्टेड आहे आत्ताच काही माध्यमांवर अजित पवारांची प्रतिक्रिया बघितली आणि ते नार्को टेस्ट करायला तयार आहेत असं ते म्हणाले त्यांचं असंही म्हणणं होतं की जर त्यांनी नार्कोटेस्ट केली तर मी सार्वजनिक जीवनातनं मी संध्यास घेतला पाहिजे आणि घरी बसलं पाहिजे मला चॅलेंज एक्सेप्टेड आहे तुम्ही प्लीज तुमची नार्को टेस्ट करा आणि जर असं खरं ठरलं की तुमचा आणि विशाल अग्रवालचा काही संबंध नाही आणि तुम्ही याच्यात काही केलं नाही आहे माझा तुम्हाला शब्द आहे की याच्यापुढे मी कुठल्याही गोष्टीवर वाच्यता करणार नाही मला चॅलेंजेस एक्सेप्टेड प्रश्नावळी फक्त मी लिहून देणार ते ते प्रश्न तुम्हाला नार्कोटेस्ट मध्ये दे विचारले जाणार एवढंच फक्त सांग